आपला हा जो Golden Shampoo आहे ना, त्या संदर्भात खूप सारे प्रश्न आपल्या ताई जे आहेत ते विचारत असतात, व्हॉट्सॲपवरती विचारतात, कॉल करून विचारतात. तर बघा, त्या संदर्भात हा छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जातो तो म्हणजे, ताई तुम्ही खरंच हा शाम्पू घरी बनवता का? तर हो ताईनो, हा शाम्पू खरंच मी घरी बनवते आणि थोडक्यात तुम्हाला इथं मी सांगणारसुद्धा आहे की हा शाम्पू मी कसा बनवते काय. तर बघा, इथं शाम्पू बनवण्यासाठी काही वस्तू घेतलेल्या आहेत, जे की आपण हर्ब्स म्हणतो यांना. तर इथं रिठा, आवळा, शिकीकाई, रोजमेरी शिवाय जटामासी आपण घेतलेली आहे. तर रिठा जे आहे त्या अशाच घालायच्या नाही आहेत, त्यांना फोडायचं आहे. खलबत्त्यामध्ये फोडा आणि त्याचे बी वेगळे आणि त्याचं जे साल्टं असतं ना ते वेगळं करायचं आहे. आपल्याला साल्टं हवं आहे, बी नको आहे, त्यामुळं साल्टं वेगळं करून घेतो आहे आपण. तर या ज्या वस्तू आहेत आपले जे नॅचरल हर्ब्स आहेत ना, त्यावरती सुद्धा आपल्या शॅम्पूचा रंग जो आहे तो डिपेंड करतो. बघा, कधी कधी रिठा आवळा शिकेकाई डार्क कलरचे असतात किंवा कधी कधी रिठा जी आहे ती थोडीशी पांढरट असते किंवा कधी शिकेकाई जी आहे ती थोडी पांढरट असते किंवा खूप काळीकुट्ट कधी शिकेकाई मिळते. यावरती या आपल्या शॅम्पूचा रंग जो आहे, शेड जो आहे तो डिपेंड करतो. म्हणून बऱ्याचदा तुम्हाला शेड हलकासा चेंज झालेला दिसतो. तर बघा, इथं काय करायचं आहे आपल्याला सगळ्यात अगोदर तर रिठा फोडून घेतलेले आहेत, बी वेगळे केले, साल्टं वेगळं केलं आणि आपण साल्टं घेणार आहोत, त्यामुळं साल्टं घेतलेलं आहे. आणि रिठा, आवळा, शिकेकाई ज्या आहेत या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा, या पद्धतीनं 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे, कारण की यावरती माती वगैरे लागलेली असते किंवा काही धूळ साचलेली असते, ती जावी म्हणून आपल्याला हे पाण्याने धुवून घ्यायचं आहे. 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर रिठा, आवळा, शिकेकाई जे आहे ते परत आपल्याला पाण्यात भिजायला ठेवायचं आहे, रात्रभर भिजायला ठेवायचं आहे. आणि इथं जे पण मी पाणी वापरते ना ते बिसलरी पाणी वापरते. कुठलंही म्हणजे ह्याचं पाणी वापरायचं नाही. बोरवेलचं वगैरे पाणी वापरलं तर ते आपला शाम्पू जो आहे तो खराब होतो, भुरा वगैरे येतो. त्यामुळे इथं फिल्टर केलेलं पाणीच आपल्याला वापरायचं आहे. तर रिठा, आवळा, शिकेकाई, जटामासी आणि रोजमेरी घालून मी इथं रात्रभर याला झाकून ठेवणार आहे भिजण्यासाठी. तर बघा, शॅम्पूला आपला हा जो शाम्पू बनतोय याला खूप सारी मेहनत लागते. प्रॉपर 4 ते 5 दिवस द्यावे लागतात, तेव्हा कुठं शाम्पू जाऊन तयार होतो. त्यानंतर बघा, इथं 30-40 मी फुलं घालते जास्वंदाची. जास्वंदाची फुलं तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्वंदाच्या फुलावरती सुद्धा आपल्या शॅम्पूचा जो रंग आहे तो डिपेंड करतो. फुलं जर जास्त घातली तर डार्क कलर चढतो आणि जर फुलं कमी घातली तर हलकासा फिकट कलर आपल्या शॅम्पूला चढतो. तर बघा, फुलं घातली आणि हे पाणी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2-3 वेळा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि याचा अर्क जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीनं गाळणीने गाळून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीनं 3-4 वेळा आपल्याला करायचं आहे. त्या रिठावळा शिकेकाईचा सगळा अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. आणि परत सांगते की पाणी जे आहे ते आपल्याला बिसलरी पाणी वापरायचं आहे, फिल्टर झालेलं पाणी वापरायचं आहे. बोरवेलचं वगैरे पाणी किंवा नळाचं डायरेक्ट आलेलं पाणी आपल्याला यासाठी वापरायचं नाही आहे, कारण की शाम्पू बघा टिकाऊदार पाहिजे, लगेच भुरा वगैरे आला तर मग काही फायदा ना. त्यासाठी आपल्याला इथं पाणी जे आहे ते फिल्टर केलेलंच वापरायचं आहे. तर बघा 3-4 वेळा मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि लास्टच्या वेळेला थोडंसं हलकंसं मॅशसुद्धा करून घ्यायचं आहे हाताने आणि परत एकदा शिजवायचं आहे. आणि ते सगळी प्रोसेस झाली, आपला अर्क जो आहे तो वेगळा काढून ठेवायचा आहे. आणि आता आपल्याला एक मोठा प्लास्टिकचा टब घ्यायचा आहे. टब घ्या किंवा बादली घ्या, काहीही घ्या, असं घ्यायचं आहे. आणि आता इथं बघा शाम्पू बनवताना मेजरमेंट खूप महत्त्वाचं आहे. खूप मोजून तोलून मापून या वस्तू ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. शाम्पूमध्ये खूप साऱ्या वस्तू जातात, असं नाही की आता हा अर्क आहे याच्यावरती शाम्पू बनतो, नाही, अजिबात नाही. शाम्पूमध्ये खूप साऱ्या आणखीनही वस्तू जातात दिवसेंदिवस, म्हणजे पहिल्या दिवशी कोणत्या वस्तू टाकायच्या, दुसऱ्या दिवशी कोणत्या वस्तू टाकायच्या, हे सगळं काही ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे मी या वस्तू यामध्ये ॲड करत जाते. तर बघा आता फक्त आपण अर्क घेतोय आणि अर्क मोजून घ्यायचा आहे आपल्याला. ते जितका अर्क आहे त्यानुसारच आपल्याला बाकीच्या वस्तू टाकायच्या असतात. म्हणून अर्क मोजताना चुकीचा पद्धतीनं मोजायचं नाही किंवा अंदाजे घ्यायचं नाही, मोजूनच घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला पुढच्या वस्तू ॲड करायच्या असतात. तर बघा हा अर्क मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये काही वस्तू आपल्याला ॲड करायच्या असतात, त्या ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ठेवायचं आहे रात्रभर परत भिजण्यासाठी. एक दिवस आणि एक रात्र भिजवायचं आहे, पण अधूनमधून या पद्धतीनं आपल्याला हलवत राहायचं आहे, चमचा हलवत राहायचं आहे. आणि त्यानंतर सुरुवातीला हे पातळ होतं, परत हे घट्ट होतं, परत पातळ होतं आणि परत घट्ट होतं, अशी याची प्रोसेस आहे. तर बघा दुसरा दिवस आहे हा, आणि दुसऱ्या दिवशी हे काही असं दिसतंय. तर एक रात्र हे सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या पहिल्या दिवशी घालायच्या, त्या मी घातलेल्या आहेत. आणि एक म्हणजे 24 तासानंतर याचा रंग असा दिसतो आणि हे इतकं घट्टसर होतं. आता याला आपल्याला हलवत हलवत मिक्स करत करत काय करायचं असतं, पातळ करायचं असतं. इथं खूप हात दुखत असतो, खूप वेळा हलवावं लागतं आणि त्यामुळं हात खूप दुखतो, पण ते हलवल्याशिवाय सुद्धा एकजीव होणार नाही किंवा शॅम्पूची कन्सिस्टन्सी याला येणार नसते. म्हणून कंटिन्यू थोडा पण हलगर्जीपणा करायचा नाही आहे ह्याला मिक्स करताना. आणि बघा मी हा शाम्पू बनवताना कुठलंही म्हणजे हे वापरत नाही, यंत्र वापरत नाही, मी फक्त हातानेच याला हलवत राहते. म्हणजे यात इथं पण मला पर्याय वापरता येतात, म्हणजे यंत्र वापरून मी याला मिक्स करू शकते किंवा याला लूज करू शकते, पण अजिबात नाही, मी हातानेच याला मिक्स करत राहते. आणि हातानेच मला असं वाटतं की रिझल्ट जो आहे, जो थिकनेसपणा जो आहे तो शॅम्पूला येतो. आणि जर तुम्ही इथं मशीनचा वापर केलात किंवा यंत्राचा वापर केला तर हवा तो थिकनेसपणा, हवा तो रंग याला येत नाही. त्यामुळं मी कितीही मेहनत लागू द्या याला हातानेच मिक्स करण्याचा प्रयत्न करते. हाताने म्हणजे चमच्याने वगैरे मिक्स करण्याचा प्रयत्न करते, मशीन इथं कुठलीच वापरत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करत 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 परत एकदा पातळ, परत एकदा घट्ट असं होत जातं हे. आणि हा तिसरा दिवस आहे. बघा तुम्ही बघू शकता तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी हे इतकं सैलसर झालेलं असतं तिसऱ्या दिवशी. तर परत दर तासाला, दर 1 ते 2 तासाला मला याला हलवायचं असतं, हे ठरलेलं असतं. तर दर 1-2 तासाला हलवून हलवून तुम्हाला लक्षात येत जाईल की तुम्ही सगळ्या क्लिप जर पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला कसं होतं हे, नंतर कसं झालं, परत लास्टला कसा याला एक शाम्पूचा थिकनेसपणा जो आहे तो कसा येतो, चिकटपणा कसा येतो, हे तुमच्या लक्षात सगळ्या क्लिपा पाहिल्यानंतर येईलच. बघा आता हा हलकासा शाम्पूचं जे म्हणजे लेअर पडतात त्या पद्धतीने याला पडायला लागलेत आणि साधारणतः 3.5 दिवस झालेले आहेत आणि त्यानंतर कुठे ह्याला सुरुवात होते की शाम्पूसारखा दिसायला. आणि चौथ्या ते पाचव्या दिवशी तर मग यामध्ये भरपूर शाईन येते आणि पूर्ण प्रॉपर हा शाम्पू दिसतो. तर बघा इथं अशा पद्धतीनं याचा रंग चेंज होत जातो, याचा थिकनेसपणा चेंज होत जातो आणि एक प्रॉपर शाम्पू पाचव्या दिवशी तयार होतो. तर बघा हलकासा हलकासा चेंज तुम्हाला लक्षात येत असेल. आणि म्हणूनच बऱ्याच ताई म्हणतात की शाम्पूच्या क्लिपा ज्या आहेत, शाम्पूचा रंग जो आहे तो चेंज होताना दिसतो. तर बऱ्याचदा याला कारणं काय असतात, तर आपण जे हर्ब्स वापरतोय ते असतात, किंवा मी व्हिडिओ जो आहे तो कोणत्या वेळेला कोणत्या दिवशी बनवलेला आहे त्यावरती सुद्धा याचा रंग जो आहे तो डिपेंड असतो त्यावरसुद्धा. तर बघा अशा पद्धतीनं हा शाम्पू जो आहे आपला, याला फक्त काय एक भरपूर मेहनत लागते, ती कशाची तर हलवण्याची मेहनत लागते. कंटिन्यू याला हलवावं लागतं, तास दोन तास, तास दोन तासाला हलवावं लागतं 10-15 मिनिट, आणि त्याच्यानंतरच मग हा शाम्पू जो आहे तो परफेक्ट या पद्धतीनं बनतो. तर आणखीनही बनलेला नाही आहे, आणखीनही चौथा पूर्ण दिवस जायचा आहे आणि चौथ्या दिवशी हलकासा दिसायला लागतो की बनलेला आहे, पण तरीसुद्धा प्रॉपर रंग जो आहे तो आलेला नसतो आणि प्रॉपर रंग येण्यासाठी आपल्याला चौथा दिवस जो आहे तो पूर्ण वाट पाहावी लागते. चौथा दिवस पूर्ण हलवावा लागतो शाम्पू आणि त्याच्यानंतरच मग हा आपला शाम्पू जो आहे तो तयार होतो. तर चेंजेस जे आहे ते तुमच्यासमोर मी दाखवण्याचा प्रयत्न करते आणि यावरनं तुमच्या लक्षात तरी येईल की हा शाम्पू जो आहे तो हो खरंच मी घरी बनवते. आणि बघा आणखीनही भरपूर वस्तू पाचव्या दिवशीसुद्धा, असं नाही की 4 दिवस झाले आणि लगेच शाम्पू होतो, पाचव्या दिवशीसुद्धा यामध्ये लास्टच्या स्टेपला खूप साऱ्या वस्तू ॲड करायच्या असतात, त्या आणखीन बाकी आहेत आणि त्या वस्तू ॲड केल्यानंतर आणखीन याचा याचा बघा आता हे पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी हे असं दिसतं. आता फायनल ज्या आपण वस्तू आपण इथं घालणार आहोत त्या घालायच्या आहेत आपल्याला. तर याचा रंग तुम्हाला फरक जो आहे तो लक्षात आलाच असेल. तर हा असा याचा रंग आणि अशी याची शाईन जी आहे यामध्ये आलेली आहे. आणि फायनल आता साधारणतः 8 ते 9 वस्तू आपल्याला यामध्ये ॲड करायच्या असतात आणि त्या मी पाचव्या दिवशी डायरेक्ट जेव्हा शाम्पू तयार होतो त्या दिवशी घालत असते. आणि बघा तुमच्या लक्षात येते की खरं शाम्पू किती सुंदर बनतो. आणि यामागे मी नेहमी तुम्हाला तेच सांगते की शाम्पू बनवण्यामागे खूप सारी मेहनत आहे आणि हीच मेहनत याला लावते मी आणि त्यानंतर तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट देणारा आपला Golden Shampoo जो आहे तो तयार होतो. तर आणखीनही शाम्पू तयार झालेला नाही आहे, यामध्ये महत्त्वाच्या वस्तू आता आपण ॲड करणार आहोत. तर बघा याचा थिकनेस पण बघा तुमच्या लक्षात येतोय. तर हा असा परफेक्ट शाम्पू बनल्यानंतरच आपल्याला लास्टच्या वस्तू ज्या आहेत त्या ॲड करायच्या आहेत, ज्या की काही वस्तू मी रात्री भिजायला ठेवल्या होत्या त्या घालायच्या आहेत आणि काही अशाच डायरेक्ट आपण घालू शकतो. तर इथं त्या ॲड करते. ज्या ज्या ताईने आपला हा शाम्पू जो आहे तो वापरलेला आहे त्यांना इतका सुंदर याचा रिझल्ट मिळालेला आहे आणि त्यांना खरंच विश्वास बसत नाही की हा होममेड शाम्पू आहे, कारण की एक परफेक्ट शाम्पू ज्या पद्धतीनं असायला पाहिजे त्या पद्धतीनं आपला हा Golden Shampoo बनतो. आणि परफेक्ट बनल्यामुळं बऱ्याच ताईंना असं वाटतं की विकतच्या शाम्पूसारखाच आहे, बाहेरच्या मार्केटच्या शाम्पूसारखा आहे आणि कसा काय हा घरी बनवू शकतो अशा पद्धतीचा शाम्पू. तर ताईनो यासाठी भरपूर सारी मेहनत घेतलेली आहे, खूप सारं कष्ट म्हणा तुम्ही लागलेले आहेत. सुरुवातीला अजिबात जमत नव्हतं, पण प्रॅक्टिसने म्हणा किंवा काही अनुभव घेऊन, काही वस्तू ॲड करून, काही वस्तू मायनस करून, यामध्ये चेक करून, स्वतःवर ट्राय करून करून झाल्यानंतर मग हा शाम्पू परफेक्ट माझ्या हाताला लागला आणि हा शाम्पू कंटिन्यू मी आता करते. आणि तुम्हालासुद्धा हा शाम्पू पाहिजे असं तुमचंसुद्धा म्हणणं असतं, त्यामुळं हा शाम्पू मी कंटिन्यू करते आणि हा पुढेसुद्धा आपल्याकडे असणार आहे, कारण की बऱ्याच ताईंना दुसरा शाम्पू नकोच म्हणतात, हाच शाम्पू पाहिजे म्हणतात आणि त्यामुळं हा एवढा तुमच्यामध्ये पॉप्युलर झालेला शाम्पू आहे. तर बघा ज्या आपण वस्तू घालायच्या आहेत ते मी घालत आहे. आता हा फायनल टच असेल असं तुम्ही म्हणू शकता लास्ट, पण तरीसुद्धा आज पॅक करणार नाही आहे, मी उद्या पॅक करणार, दुसऱ्या दिवशी पॅक करत असते. तर व्यवस्थित प्रॉपर टाईम द्यावा लागतो या शाम्पूला बनण्यासाठी, तेव्हाच कुठं हा शाम्पू जो आहे तो बनतो. तर बघा आता लास्ट ही एक वस्तू जाते आणि त्याच्यानंतर मग लगेच पॅक करायला मी सुरुवात करते.
तर लक्षात येते तुमच्या की याच्यामध्ये किती शाईन आलेली आहे, शाम्पूमध्ये किती चमक आहे आणि नुसताच चमकदार नाही आहे तर याचे रिझल्टसुद्धा तितकेच चमकदार आहेत. हे सर्व आपल्याला माहीतच आहे. ज्या ज्या ताईने शाम्पू ऑर्डर केलेला आहे त्या सर्व ताईंना माहीतच आहेत की याचे रिझल्टसुद्धा किती चमकदार आहेत ते. तर बघा, आता हा परफेक्ट शाम्पू आपला बनलेला आहे. आता यामध्ये कुठलीही वस्तू ॲड करायची गरज नाही आहे, सगळ्या वस्तू मी घातलेल्या आहेत आणि आता इथं फक्त पॅक करायचं काम राहिलेलं आहे. पण तुमच्या लक्षात येते की किती परफेक्ट बनलेला आहे आपला शाम्पू. तर चला पॅक करून घेऊ, पण एकदा तरीसुद्धा दाखवते तुम्हाला, कारण की जेव्हा पण मी शाम्पू बनवते ना खूप वेळ लास्टच्या स्टेपला ना पॅक करायच्या अगोदर मी खूप वेळा शाम्पूशी खेळत राहते, याला बघत राहते. आणि मग आता बघा, आज म्हणजे लास्टच्या दिवशी मी अगोदर स्वतःवर ट्राय करते. इथं मी माझे केस धुतलेले आहे, शाम्पू मला परफेक्ट वाटला की मगच पॅक जे आहे ते स्टार्ट करते. सुरुवातीला मी स्वतःवर कोणतीही बॅच बघा स्वतःवर ट्राय केल्याशिवाय किंवा घरातल्या एखाद्या व्यक्तीवरती ट्राय केल्याशिवाय मी पॅक करत नाही. कितीही मला विश्वास असला माझ्या शाम्पूवरती तरीसुद्धा मी एक फायनल टेस्ट म्हणून मी स्वतःवर किंवा माझ्या फॅमिलीतल्या कुठल्या तरी एका व्यक्तीवरती ट्राय करूनच मग पॅक करत असते. तर आता पॅकिंगचं काम चालू झालेलं आहे आणि आता पॅक केले की फटाफट तुमच्या ऑर्डर ज्या आहेत त्या पाठवायच्या असतात, कारण की बरेच जण वेटिंगवरती असतात, बऱ्याच जणांना शाम्पू जो आहे तो पुरत नाही. आणि यामागं एकच कारण आहे की शाम्पूला बनायला वेळ लागतो आणि इथं मी कुठलीही मशीन वापरत नाही, हातानेच बनवते, यामुळे या शाम्पूला बनायला वेळ लागतो आणि त्यामुळेच बऱ्याच ताई ज्या आहेत त्या वेटिंगवर असतात आणि बऱ्याच ताईंना 1-2 दिवस थांबावं लागतं. बस एवढंच कारण आहे, दुसरं काहीही नाही. बाकीच्या वस्तू तेल वगैरे तर फटाफट तुम्हाला मिळून जातं, फक्त शाम्पूसाठी 1 ते 2 दिवस लेट होतो माझ्याकडून पार्सल पाठवण्यासाठी, बाकी काहीच नाही. आणि कितीही कंटिन्यू बॅच तर निघत असते आपली, असं नाही की बॅच निघत नाही, दररोज किंवा एक दिवसाआड आपली बॅच जी आहे ती तयार होत असते, तरीसुद्धा बऱ्याच ताईंना शाम्पू हवा असतो आणि तेवढ्या प्रमाणामध्ये माझ्याकडे शाम्पूचं प्रोडक्शन जे आहे ते होत नाही. बघू जर पुढे शक्य असेल मशीनने करणं, पण मशीन म्हणलं की मला तरी पटत नाही बुद्धीला, त्यामुळे मी घेतलेली नाही आहे. आणि जरी घ्यायचंच झालं तर बघू पुढच्या पुढे, पण सध्या तरी यामध्ये मी समाधानी आहे. जो शाम्पू बनतोय, जो रिझल्ट तुम्हाला येतोय त्यामध्ये खूप समाधानी आहे. 1-2 दिवस जरी लेट झालं, मागं पुढं झालं तरीसुद्धा मी या पद्धतीने शाम्पू बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन आणि तुम्हाला असे चांगले रिझल्ट देण्याचा प्रयत्न नक्की करेन. बघा सगळं काही झालेलं आहे, आता पॅकिंग झालेली आहे, फक्त स्टिकर लावायचं काम बाकी आहे. बऱ्याचदा तरी स्टिकर न लावतासुद्धा मी पार्सल पाठवत असते, तरीसुद्धा ताईंना काही प्रॉब्लेम नाही, फक्त शाम्पू पाहिजे आम्हाला तोच, एवढीच त्यांची मागणी असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.